राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून सर्वसामान्य महिला उमेदवार सरू सरस्वतीताई बनसोडे निवडणुकीच्या रिंगणात. उमरगा उमरगा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने प्रभाग क्रमांक बारा क मध्ये सर्वसामान्य महिला सौ सरस्वतीताई बनसोडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राजकारणात कोणाचं कधी आणि केव्हा नशीब लागेल हे सांगता येत नाही. नगरसेवक होण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष करावा लागतो. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वसामान्य महिला उमेदवार सौ सरस्वतीताई बनसोडे या सामान्य घरातून आलेल्या महिला असून त्यांना लोकांच्या समस्या, गरजा आणि विकास या सगळ्या विषयांची माहिती आहे. त्या कुटुंबाबरोबरच समाजाचा विकास करण्यासाठी सर्वप्रथम पुढे असतात. महिला सक्षमीकरण, महिला जनजागृती अशा कार्यकर्तृत्वाचा ठसा त्यांनी उमटवला असून प्रभागातील गरजू आणि उपेक्षित महिलांच्यापर्यंत त्या पोहोचतात. सामान्य कुटुंबाच्या व गरिबीच्या झळा त्यांनी सातत्याने पाहिलेल्या असून प्रभागाच्या विकासाचा आराखडा त्यांनी तयार केला आहे. प्रचार न करता त्यांनी गाठीभेटीवर जोर दिला आहे. सौ सरस्वतीताई बनसोडे या लोकांच्या अडीअडचणीत वारंवार धावून येत असतात. या भागातील मतदार हा सुज्ञ असून सौ सरस्वतीताई बनसोडे यांच्या सामाजिक कार्याची पावती म्हणून त्यांच्या प्रचाराची धुरा आता मतदारांनीच हाती घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश रेणके यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, सर्वसामान्य माणसाच्या प्रेमामुळे सत्तावीस अठ्ठावीस वर्ष पक्षांमध्ये एकनिष्ठेने काम करत आहोत. गरीब कुटुंबालाच गरिबीची जाणीव असते. त्याकरिता सामान्य कुटुंबातील महिला उमेदवार सौ सरस्वतीताई बनसोडे यांना उमेदवारी दिलेली असून सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद मागण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहोत. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
आमच्याकडे आहे ते सर्वसामान्य माणसांचं प्रेम आणि पक्षाविषयी जे आम्ही सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये एकनिष्ठेनं काम केलो, त्या एकनिष्ठेच्या बळावरती आम्ही आज सर्वसामान्य समाजापुढे आशीर्वाद मागण्यासाठी निघालेले आहोत. या आहेत आमच्या क्रमांक बारा वार्डमधल्या उमेदवार सरस्वतीताई बनसोडे. या अत्यंत गरीब कुटुंबातल्या आहेत. त्यांना गरिबी म्हणजे काय माहीत आहे, की आपल्या वार्डामधले काय प्रश्न आहेत माहीत आहे. हे काही मोठे श्रीमंत घरचे लोक नाही आहेत, पण गरिबांना गरिबांची जाणीव असते. म्हणून आम्ही हा या ठिकाणी छोटासा प्रयत्न केला आहे की पैसेवाले श्रीमंत लोक देण्यापेक्षा सर्वसामान्य समाजामधले गरीब महिलांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आता जनता याच्यावरती काय ते न्याय करेल.
महा महाविकास आघाडीपासून आपण स्वतंत्र निवडणूक लढवत आहात, आपल्या पुढे काय आव्हाने आहेत का?
आता कसं आहे, महाविकास आघाडी म्हणून आम्ही लोकसभा लढली, आम्ही विधानसभा लढली आणि दोन्ही निवडणुकीमध्ये आम्ही यशस्वी झालो. पण जेव्हा कार्यकर्त्यांची निवडणूक येते, ती निवडणूक नेत्यांची होती, नेत्याच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी स्थापन झाली. पण जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक असते त्यावेळेस नेते आघाडी करत नाहीत, हा एक कटू अनुभव आम्हाला या ठिकाणी आला. आता मला आमच्या कुठल्याही मित्र पक्षांना नाव ठेवायचं नाही किंवा विरोधी पक्षाला नाव ठेवायचं नाही, पण त्यांनी ही जी भूमिका या निवडणुकीत घेतली तर या निवडणुकीचे अनेक दुष् दुष्परिणाम भविष्यामध्ये या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये या निवडणुकीवर घडतील. किमान पक्षी त्या त्यावेळेस तरी असं घडू नये यासाठी पुन्हा एकदा महाविकास आघाडी एका जोमानं उभी राहावी, महाविकास आघाडीला सन्मानानं त्या पक्षात घेतलं जावं. आम्ही सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आहोत, तरी आमच्याही कार्यकर्त्यांना कुठल्या ठिकाणामध्ये मान मिळावा, अपमान होऊ नये. आणि जिथं आमचा अपमान झाला त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की आता आम्हाला स्वतंत्र लढल्याशिवाय भाग नाही आणि त्या आधारानं आम्ही स्वतंत्र या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून संघर्ष करत आहोत.
प्रभागाबद्दल कोणते प्रभागातील कोणते विकास काम आपण निवडून आल्यानंतर करणार आहात?
म्हणजे कोणते विकास काम करणार ही अशी भूमिका कधीच लोकप्रतिनिधीची राहत नाही. जिथं काही कमी आहे, जिथं काही कमी आहे त्या ठिकाणची योजना करणे, त्या ठिकाणी त्या दुरुस्त्या करणे, त्या ठिकाणी रोडचे कामं असतील, मग पाण्याचे प्रश्न असतील, लाईटचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हे एक सगळी कामं जी अपूर्ण आहेत ती कामं माझे नगरसेवक आता जे उभे आहेत ते करतील याच्यावरती माझा विश्वास आहे. आणि कुठलं काम आपण निवडून उभं राहत नाही, जिथं कमी तिथं आम्ही, या उक्तीप्रमाणे जे काम अपूर्ण आहे ते काम पूर्ण करण्याचा संकल्प घेऊनच आम्ही या ठिकाणी या संघर्षाला उभारलेलो आहोत.
सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
आभार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.